जळगाव लोकसभेत ठाकरे गटाने डिपॉझिट वाचवून दाखवावं, गुलाबराव पाटलांचं खुलं आव्हान. महाविकास आघाडीमध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटाला सुटणार असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे शरद पवार गट देखील या जागेसाठी इच्छुक आहे. दोन्ही गटाकडून तयारी सुरू करण्यात आलेली आहे. यावरून मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाला खुले आव्हान दिलेलं आहे. गुलाबराव पाटील म्हणाले की जळगाव लोकसभेत ठाकरे गटाच्या उमेदवाराचे किमान डिपॉझिट वाचवून दाखवावं. डिपॉझिट ते वाचवू शकत नाहीत, बाकी काय बोलायचं, अशा शब्दात मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाला आव्हान दिले. गुलाबराव पाटील यांच्या या प्रतिक्रियेनंतर शिवसेना ठाकरे गटाकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणे आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच जळगाव लोकसभा मतदारसंघात या निमित्ताने वातावरण तापल्याचं दिसून येत आहे.
ही जागा सुटलेली आहे जळगाव लोकसभेची आणि तुमच्या विरुद्ध जोरदार तयारी ठाकरे गटाने केली.
अरे डिपॉझिट वाचवा म्हणा, डिपॉझिट, बाकी काय.
महायुतीचा उमेदवार उभा केलं तुम्हाला.
डिपॉझिट नाही वाचू शकत, बाकी काय बोलायचं.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.